नाही होत का तुमच्याकडे, दंभ नाही होत का? ज्ञानोबाराय सांगतात, सो कीर्ती कानी नाही कावी, पूज्यता डोळा न देखावी, अमानित मदंबित महिषा शांतिराजम या पदावर ज्ञानोबाराय बोलत असताना काय महाराज ओव्या तिथं ज्ञानोबारायांच्या, अरे राम राम, एवढे महाराज खरा साधक जर ती ओव्या वाचला ना, थोबाडे दोन चार मारूनच घेतो महाराज. खरे जर म्हणजे खरा परमार्थिक वाचते ओव्या जर वाचले तर. आडवी वातोळी आडवी, मग आढ्यता जीवी हरवी का कुळवधवी लपवी हवी. ती जशी एखादा शेतकरी बी पेरल्याच्या नंतर झाकून ठेवतो, एखादी कुलवानी स्त्री आपले अवयव जसे झाकती तसं परमार्थिकाने आपली साधना झाकून ठेवावी, कधीच उघडी करू नये. आणि उघडी करत असेल तर तो परमार्थिकच नाही, हा सिद्धांत आहे महाराज तिथं. कधीच महाराज उघडं करू नये, लक्षात. पण सध्याचा काळ महाराज तसा काहीच नाही महाराज, खरंच महाराज म्हणजे आता काळ बदलत जातो महाराज, काळानुसार बदलही होत जातो, पण सध्याच्या काळात ते सगळं चाललंय महाराज.
अंतरी भावना वेगळी का, अंतरी भावना वेगळी का, अंतरी भावना वेगळी का, अंतरी भावना वेगळी. दंभ करू भक्ती सोंग लावून, दंभ करू भक्ती सोंग लावून,
दंभे करू भक्ती सोंगे जाऊ जना अंतरे भावना. पण महाराज म्हणजे असा अशी स्पर्धा लागलेली आहे की मी जगापुढं कसा येईल असं म्हणजे स्पर्धा लागलेली आहे. काही कोणत्याही माध्यमातून जगापुढं कसं येईल आपण, म्हणजे भक्ती क्षेत्र असू द्या वा अजून कोणतंही असू द्या, लोकापुढं कसं येईल याची स्पर्धा लागलेली आहे मला सध्याच्या काळात. म्हणजे तुकोबारायाचा अभंग आणि हे कुठं लावायचं नक्की काही कळत नाही. म्हणजे सांगणारा याच्यापासून वंचित नाही, सांगणाराही त्याच्यातलाच आहे. अशा पद्धतीचा महाराज काळ चाललेला आहे. पण मात्र पण काही म्हणा, पण मात्र पण ते दंभच आहे. तो काय आहे? दंभच आहे महाराज. मग तुकोबाराय दंभ नाही करत का या अभंगातून? जगाला सांगतात ना मला असा अनुभव आला, हा घ्या माझा. म्हणजे तुकोबाराय दंभ नाही करत का? पाप नाही करत का तुकोबाराय? पापही आहे ना, कारण सिद्धांत तो सिद्धांत, नियम तो नियमच आहे. मग तो तुकोबाराय असतील अजून कोणी असो, नियम म्हणजे नियम, त्यांना नाही पाप लागत का? दंभ नाही होत का त्यांच्याकडनं? नाही होत महाराज. म्हणजे कसं काय नाही होत?
तर त्याचं कारण असं आहे, काय महाराज तुकोबाराचा अजून एक अभंग आहे बघा, ज्याच्यामध्ये चरित्र तुकोबाराने सांगितले, याती शूद्र वैश्य केला व्यव जवळपास अं, बऱ्याच खूप चरणाचा अभंग आहे आणि सगळं चरित्र तुकोबाराने त्याच्यामध्ये सांगितलं. आणि दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, नये बोलो परी पाळिले वचन. वा, तुकोबारांना हे मान्य आहे की कधीही या परमार्थिकाने आपलं जीवन चरित्र सांगू नये. नये बोलो, नये बोलो, कधीच सांगू नये आपल्या जीवनात काय चालले भक्ती करणाऱ्यांनी. पण परी शब्द वापरला तो पण, पण पाळिले वचन केली याचा प्रश्न तुम्ही सांगते. कोणीतरी साधू संतांनी तुकोबारांना प्रश्न केला मोठ्या व्यक्तीने, का हो तुकोबाराय तुमच्या जीवनात कसं काय चाललंय, आणि त्याचं उत्तर म्हणून तुकोबाराय सांगतात आपला अनुभव. उगा आपला बशानपणा नाही सांगत लोकांना, मी असा आहे मी तसा आहे म्हणून. मग त्याचा प्रश्नाचं उत्तर म्हणून तुकोबाराय सांगतात, नये बोलो परे पाळिले वचन. फक्त वचन पाळतोय मी, मी मी काय दुसरं सांगत नाही. केली याचा प्रश्न तुम्ही सांगते. म्हणून या अभंगात तुकोबारायांनी जे सांगितलं की नाही, कोणीतरी मोठी व्यक्तीने तुकोबारायांना प्रश्न एकतर देवाने केला असावा किंवा साधू संतांनी केला असावा. तुकोबाराय एवढी भक्ती करता, अनुभव काय आहे, तर मग त्याचं उत्तर तुकोबारायांनी दिलंय. याच्यामध्ये कसलाही दंभ नाही, आपला मोठेपणा तुकोबारायांनी दाखवलेला नाही. त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणं हाच एक भाव समोर ठेवलेला आहे. आणि उत्तराच्या माध्यमातून तुकोबाराय सांगतात, बाबा मला असा अनुभव आहे. अजून एक दुसरी एक अशी गोष्ट आहे महाराज, अजून एक लक्षात घ्या, साधू संतांचे जे अनुभव आहे जगापुढे असले पाहिजे महाराज. मोठ्या व्यक्तीचे अनुभव जगापुढे असले पाहिजे. का माहिती आहे, आपल्याला कामाला येतात महाराज ते. कारण सिद्धाची जी लक्षणं असतात साधकाकरता ते साधनं असतात. मोठ्या माणसाला जो अनुभव आहे, मला सामान्य जी माणसं आहेत त्या अनुभवानुसार काय होतो आपण वाटचाल होतो. मोठ्याचे नक्की जीवन चरित्र सामान्याकरता फायदेशीर असतात. म्हणून महाराज साधू संतांचा जो अनुभव आहे आपल्याकरता तो योग्य आहे, चांगला आहे, तो भाग आपण घेऊ. तुकोबारायांना कसलाही दंभ होत नाही का? तुकोबारायांनी प्रश्नाचं उत्तर दिले, दंभ वगैरे काही केला नाही. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तुकोबाराय सांगता, देवा आता कोठे धावे मन, देवा आता माझं मन धाव घेणार नाही का? तुझे चरण देखील या, तुझं चरण मी पाहिलं आणि आता माझं मन दुसरीकडे धाव घेणार. आता कोठे धावे मन, तुझे चरण देखील या. कारण देवाचे चरण पाहिल्याच्या नंतर मन दुसरीकडे धावत घेत नाही महाराज. देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, दासया त्यजेन प्राण या गवळणी सुद्धा भगवंताला सांगत असताना असं सांगता, देवा तुझं रूप पाहिलं आणि आता माझं मन दुसरीकडे धावत घेणार नाही, आता मी दुसरीकडे कसं जाऊ?
चरण
हरिणे माझे चित्त आवडीत विसरले, आता कैसे जाऊ घरा.
हरिणे
का भगवंताचं चरण पाहिलं की मन जिकडे धावत घेत नाही.
यती कुळ माझे, यती कुळ माझे गेहे हरपुरी, याचे कुळ माझे, याचे कुळ माझे गेले हरपुनी. याचे कुळ माझे, याचे कुळ माझे गेले हरपुनी. याचे कुळ माझे, याचे कुळ माझे गेले हरपुनी. श्रीरंगा वाटोनी अनुनेले, श्रीरंगा वाटोनी अनुनेले, श्रीरंगा वाटोनी अनुनेले. किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा. किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा. श्रीरंगा वाटोनी अनुनेलो, श्रीरंगा वाटोनी अनुनेलो, श्रीरंगा वाटोनी अनुनेलो. किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा. किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा.
हो ज्ञानोबा सांगतात, या या ते कुळ माझे गेले हरपुनी श्रीरंगा वाचून आणून. काही ही अवस्था कधी झाली? ज्या वेळेला भगवंताचे चरण पाहिले मग मला सगळं विसरून गेलो. लोक पंढरपूरला जातात, दर्शन करतात पांडुरंगाचं. दर्शन केलं की गडबडीनं आपले बॅग पिशवी काय ते बचकं गुंडाळतात, निघायची गडबड निघतात. द्वादश सोडित नाही, एकादशी रात्री निघतात. का म्हणले एवढी गडबड कसं काय? म्हणले आता काय झालं देवाचं दर्शन. म्हणजे आता काय झालं, देवाचं दर्शन झालं. म्हणले एवढी काय काय? म्हणजे आता इथं काय राहिलं, आता इथं काय नाही, सगळं तिकडेच आहे का? आता इथं काय राहिलं म्हणतात.
म्हणजे देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर इकडे येण्याची काय करतात माणसं, घाई करतात. याचा अर्थ अजून देवाचं त्याला दर्शन झालं. कारण देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर मन काय होत नाही, धावच घेत नाही महाराज. कारण देवाच्या दर्शनाचा फायदा आहे, फल आहे देवाच्या दर्शनाचा. ज्याला देवाचं दर्शन झालं त्याचं मन धाव घेत नाही. आणि जर मन धाव घेत असेल तर अजून देवाचं दर्शन झालं. मग आम्ही काय केलं, आम्ही वंदन केलं, दर्शन नाही केलं. देवाला काय केलंय, वंदन केले. कारण वंदन ही एक काय भक्ती आहे. भक्तीतले जे नवविधातली भक्ती आहे ना, त्याच्यातलं वंदन ही एक भक्ती आहे. वंदन केलंय, दर्शन नाही केलं. कारण नामदेवराय सांगतात, दर्शन वेळा मात्रे दया होय मुक्ती. दर्शन देवाचं झालं की मुक्त होतो माणूस. मग आम्ही वंदन केलंय म्हणून तर निघण्याची घाई करतात मला. मला हे कळत नाही बरं का, पंढरपूरला लोक गेले की झोपतात कसं काय बरं? तुम्ही बघा दादा माझ्या फळात आली आल्याबरोबर दशमीला आले ना, हे लोक इकून बी गेलेले लोक एवढे झोपतात महाराज. काय विशेष आहे काय माहिती, आपल्याला काही माहित नाही. आता जाऊन झोपावं का नाही एकदा तिथं? झोपलेलेच असतात महाराज. अरे शे चारशे पाचशे किलोमीटर आपण तिथे दोन दोन चार चार हजार खर्च करून घेत जातो आणि तिथं जाऊन लोक झोपतात बरं. खरं आहे बरं, मी पाहिलेलं आहे, तिथं झोपतात. खरं झोपू नये महाराज, पंढरपूरमध्ये गेले झोपू नये, कीर्तन ऐकावं, प्रदक्षिणा करावी, हरी आता जे काही असेल ते विधी तो करावा. तिथं झोपू नये. झोपायचं तर इकडे झोपावं, तिथं कशाला जाऊन झोपावं? पण झोपू नये, पण झोपतात लोक. मला सांगायचा भाग आहे की बुवा भगवंताचं चरण पाहिलं की मन काय होत नाही, धाव घेत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या झा झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. मना आता उठावेसे येत नाही का, तुझे चरण देखील या भगवंताचं चरण पाहिलं की मन इकडं तिकडं धाव घेत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या. मग काय झालं, राग गेला शिन गेला, अवघा झाला आनंद विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.